नमस्कार मंडळी, मी आहे आरती आणि स्वागत करते तुमचे आपल्या मनमोकळी वाट या मराठी चॅनलवर. तर आज आपण जात आहोत पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई या मंदिरामध्ये. तर या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की पुण्यामध्ये राहण्याची उत्तम सोय कुठे होईल, त्याचबरोबर एकूण खर्च किती येईल आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई या मंदिराचे इतिहास देखील आज आपण जाणून घेणार आहोत की हे गणपती पुण्यामध्ये कसे काय आले आणि या गणपतीचे विसर्जन का नाही होत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर व्हिडिओ पुण्यात आल्यावर आपण आळंदी या ठिकाणी पोहोचतो आणि इथे गजानन महाराजांच्या मठामध्ये रूम बुक करतो, कारण हे रूम अतिशय सेफ आणि रिझनेबल आहेत.
व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता आपण नॉन ए सी रूममध्ये आलेलो आहोत आणि पावसाळ्याची वेळ असल्यामुळे आपल्याला ए सी रूम लागत सुद्धा नाही. तर ही रूम चारशे रुपयांमध्ये आपल्याला चोवीस तासाकरता दिली जाते. इथे सगळ्या सोयी सुविधा आपल्याला मिळतात, त्याचबरोबर अतिशय सुंदर अशी बाल्कनी देखील आपल्याला दिली जाते. आणि याशिवाय या मठामध्ये गजानन महाराजांचे अतिशय सुंदर भव्य दिव्य असे मंदिर आहे, आपण तिथे दर्शनाकरिता देखील जाऊ शकतो. आता आपण ए सी रूम बघून घेत आहोत. जर तुम्हाला ए सी रूम लागत असेल तर ही नऊशे रुपयांमध्ये आपल्याला चोवीस तासाकरिता मिळते. अतिशय सुसज्ज अशी ही चार लोकांना राहण्यासारखी रूम आपल्याला दिली जाते. गरम पाणी, थंड पाणी अशा सगळ्या सोयी सुविधा इथे आपल्याला मिळतात. जर तुम्ही पुण्यात येत असेल तर मी तुम्हाला गजानन महाराजांचा मठच सजेस्ट करेल राहण्याकरिता. थोडा वेळ इथे आराम करून आपण पुढच्या प्रवासाला निघतो. इथे बसने आपण पुण्याला जाण्याकरता निघतो आणि मनपा या ठिकाणी उतरतो. मनपापासून हे मंदिर अगदी पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. मनपापासून तुम्ही चालत देखील या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. तर पुण्यामधील प्रसिद्ध ठिकाणांपैकी पहिल्या नंबरवर या मंदिराचा समावेश होतो. तर पुण्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व या मंदिराला दिले गेलेले आहे. तर यामागचा इतिहास आपण जाणूनच घेणार आहोत, पण त्याआधी आपण या मंदिरामध्ये प्रवेश करूया. तर तुम्ही बघू शकता मंदिराच्या समोरच शंकर भगवान, पार्वती माता, गणपती आणि कार्तिकेय यांची मूर्ती स्थित आहे. त्यांना नमस्कार करून आपण पुढे जातो. मंदिर हे अतिशय सुंदर पद्धतीत बनवण्यात आलेले आहे. तसेच बाहेरूनच आपल्याला मंदिराचा मेन गाभारा दिसतो आणि थेट गणपती बाप्पाचे दर्शन आपल्याला इथे रस्त्यावरूनच होते. तर इथून वावरणारे लोक रोज देवाचे दर्शन करूनच रोजमर्राची कामे इथे करतात. तर आता आपण आतमध्ये प्रवेश करूया आणि बघूया की आतमध्ये आपल्याला शूटिंग करायला अलाउड आहे की नाही. इथे बाजूलाच चप्पल स्टँड आहे, तिथे चप्पल काढून आपण आतमध्ये प्रवेश करतो.
आतमधला परिसर हा बराच मोठा आहे आणि इथे लाईन लावण्याची देखील मोठी जागा आहे. तर गणपती महोत्सवला किंवा चतुर्थीला इथे खूप प्रमाणामध्ये गर्दी असते आणि दर्शन घडणं थोडं अवघडच असतं. आणि त्याचबरोबर इथे सेक्युरिटी देखील तेवढीच स्ट्रिक्ट आहे. इथून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे, परंतु इथे शूटिंग अलाउड नसल्यामुळे मी आतमध्ये नाही शूट करू शकली आणि इथूनच मी बाहेरचं शूट केलेलं आहे. आणि प्रसाद घेऊन आपण बाहेर पडतो आणि आतमधला माहोल खूपच सुंदर होता. खूपच सुंदर अशी बाप्पांची मूर्ती होती. तुम्ही नक्कीच इथे यायला हवं. आणि आता आपण बघूया की या मंदिराचा इतिहास काय आहे. ही मूर्ती इथे का स्थित झाली आणि या मूर्तीचं विसर्जन का नाही होत हे आपण बघूया. तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई या नावाचे व्यक्ती पुण्यामध्ये राहत असत. त्यांची पत्नी लक्ष्मीबाई व दगडूशेठ यांनी मिठाईचा व्यापार सुरू केला होता. ते स्वयंनिर्मित मिठाई विकत असत. दुकान आजही पुण्यामध्ये दत्त मंदिराच्या जवळ आहे. पुढे खूप मेहनत करून ते शेवटी एक यशस्वी व्यापारी बनले. परंतु त्यावेळेस पुण्यामध्ये प्लेग या नावाचा महामारीचा रोग आला होता आणि दुर्दैवाने त्यांचा एकुलता एक मुलगा त्या रोगामध्ये मरण पावला. या घटनेनंतर दगडूशेठ व लक्ष्मीबाई अत्यंत खचून गेले व व्यापार सोडून ते घरातच राहू लागले. पुढे काही काळ गेल्यानंतर एका ऋषीने या जोडप्यांना या दुःखातून बाहेर पडण्याकरता एक निवारण सांगितले. त्यांना गणपतीची मूर्ती बनवून त्याची रोज सकाळ संध्याकाळ पूजा करावयास सांगितले आणि ऋषीने सांगितल्याप्रमाणे सुमारे अठराशेच्या दशकामध्ये या जोडप्याने एक मूर्ती बनवली आणि या शुभ कार्याला त्यांनी सुरुवात केली. आणि काही दिवस गेल्यानंतर ते या दुःखातून देखील वरती आले आणि त्यांनी पुन्हा नव्याने त्यांचा व्यापार देखील सुरू केला. पुढे काही काळ गेल्यानंतर सुमारे अठराशे पस्तीसच्या सुमारास या जोडप्याने त्यांच्याच पुतण्याला म्हणजेच गोविंद शेठ यांना आपला मुलगा मानले. पुढे या मानलेल्या मुलाने म्हणजेच गोविंद शेठने जुन्या मूर्तीऐवजी नवीन मूर्ती बसविली आणि आजही ही जुनी मूर्ती अकरा मारुती चौकामध्ये स्थित आहे. त्याची देखील स्वातंत्र्य असे मंदिर बनवण्यात आलेले आहे. आणि पुढे दगडूशेठ व लक्ष्मीबाई यांच्या निधनानंतर गोविंद शेठ यांनी गणपतीलाच दगडूशेठ हलवाई असे नाव दिले. अशी मान्यता आहे की या गणपतीची स्थापना झाल्यापासूनच पुण्याची कायापालट झालेली आहे. तसेच गणपती हे बुद्धीचे देव असून पुण्याला शिक्षणाचे माहेरघर म्हटले जाते. हा योगायोग नसून गणपतीचा आशीर्वाद मानला जातो.
जर तुम्हाला ऐतिहासिक गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की एखाद्या ठिकाणाचे महत्त्व जाणून त्याच्यानंतर आपण जेव्हा तिथे जातो तेव्हा त्या गोष्टीमध्ये एक वेगळाच आनंद असतो. तर आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.